सोलापुरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश B.R. गवई यांच्या बॅनरला प्रहार जनशक्ती पक्षाने दुग्धाभिषेक घातलाय. वकिलाने बूट फेकल्याच्या निषेधार्थ पक्षाने कडक कारवाईची मागणी केली आहे.
सोलापूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष अजित कुलकर्णी आणि कार्यकर्त्यांनी सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश B.R. गवई यांच्या बॅनरला दुग्धाभिषेक घालत निषेध व्यक्त केला. एका वकिलाने सरन्यायाधीशांवर बूट फेकल्याच्या घटनेचे पडसाद सोलापुरात उमटलेत. पक्षाने या कृत्याचा तीव्र निषेध करत मनुवादी विचारसरणीविरोधात घोषणाबाजी केली. अजित कुलकर्णी यांनी बूट फेकणाऱ्या वकिलावर कठोर कारवाईची मागणी केली आहे.
गवई साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. गवई साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. या नालायक वकिलाचं करायचं काय? खाली मुंडीवर पाय. या नालायक वकिलाचं करायचं काय? खाली मुंडीवर.
आदरणीय भूषण गवई, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश दिल्ली, यांना परवा दिवशी काहीतरी एका माथेफिरू वकिलाकडून बूट उगारण्यात आला, त्यांच्याकडे बूट फेकण्यात आला. प्रथमतः त्या वकिलाचा, फक्त त्या आणि त्याच वकिलाचा निषेध करतो, जेणेकरून सर्वोच्च न्यायालय हे दिल्लीत राष्ट्रपती घोषित पद असून संविधानात्मक पद पद आहे, जेणेकरून या प- पदाची जी प्रतिमा आहे ती न बाळगता त्यांनी जे कृत्य केलेलं आहे त्याचा प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने निषेध करतो. मला सांगा, बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाप्रमाणे संविधानाप्रमाणे आपलं भारत देश चालतो, राष्ट्र चालतं. जर बाबासाहेब संविधानाप्रमाणे जर संविधान तुम्ही मानत नसाल, संविधान तुम्हाला मानायचे नसेल, हे जर कृत्य करत असाल तर मी एक नाही हजार वेळा या माध्यमातून मी निषेध करतो. आणि भूषण गवई साहेब हे त्यांच्या कर्तृत्वावर, त्यांच्या शिक्षणावर त्यांनी ते सर्वोच्च न्यायालयाचे जे काही सर्वेसर्वा आहेत ते पद मिळवलेलं आहे. तर त्यांना खरं तर मानाचा मुजरा करण्याऐवजी जर असा चुकीचा किंवा चुकीचा कोणी वकील असेल किंवा चुकीचा कोणी जर संदेश देण्यासाठी किंवा काही जरी संविधानात्मक पदाला जर बाधा आणण्याचा प्रयत्न असेल तर सामान्य जनतेचं काय होणार याच्यातून प्रश्न निर्माण झालेला आहे. जर सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीशच जर सुरक्षित नसतील तर सामान्य जनतेने कुणाकडे बघायचं? आणि याच्या मागचा जो कर्ता करविता आहे, याच्या मागचा कळीचा नारद कोण आहे हे हुडकणं भारत सरकार, मोदी सरकारनी आणि आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना मी माझ्या म्हणजे निवेदनात किंवा मी विनंती करतो की आपण या मागचा कळीचा नारद कोण आहे हुडकून काढून त्याला लवकरात लवकर ठोकशाहीने त्याला जे काही असेल ते शिक्षेस पात्र करणं गरजेचं आहे.